हाती येत आहेत. आता काउंटिंगचा शेवटचा टप्पा चाललेला आहे आणि आतापर्यंत हाती आलेले निकाल आणि अंतिम टप्प्यातले कल लक्षात घेता महाराष्ट्राच्या जनतेने पुन्हा एकदा महायुतीवरच आपला विश्वास दाखवलेला आहे. बारा जिल्हा परिषदांमध्ये भारतीय जनता पार्टी पुन्हा एकदा सर्वात मोठा पक्ष म्हणून या ठिकाणी स्थापित झालेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि बाराही जिल्हा परिषदांमध्ये महायुतीचीच सत्ता येईल हे आता अतिशय स्पष्ट झालेलं आहे. साधारण आपण बघितलं तर जवळपास या ठिकाणी साठ ठिकाणी भाजप नंबर एक वर आहे. छत्रपती संभाजीनगर, सिंधुदुर्ग, सोलापूर, सांगली, धाराशिव, परभणी आणि सातारा. शिवसेना दोन ठिकाणी नंबर एक वर आहे, रत्नागिरी आणि रायगड. राष्ट्रवादी काँग्रेस पुण्यामध्ये नंबर एक वर आहे आणि जिथे तीनही पक्ष एकत्रित लढलो अशा कोल्हापूर आणि लातूरमध्ये देखील आम्हीच नंबर वनवर आहोत, महायुतीच नंबर एकवर आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अतिशय चांगला अशा प्रकारचा हा कल समोर आलेला आहे. भारतीय जनता पक्षाकरता देखील आपला दोन हजार सतराचा रेकॉर्ड हा भाजपने तोडलेला आहे. दोन हजार सतरा साली या जिल्हा परिषदांमध्ये भाजपला एकशे एक्केचाळीस जागा होत्या. आता अजून निकाल पूर्ण व्हायचे आहेत, पण घोषित झालेल्या निकालांमध्येच दोनशे छत्तीस जागा या भाजपला मिळालेल्या आहेत आणि भाजप हा नंबर वन पक्ष म्हणून या ठिकाणी एस्टॅब्लिश झाला आहे. आपण जर पंचायत समितीचा विचार केला तर पंचायत समितीच्या आत्तापर्यंत घोषित जागा ज्या झालेल्या आहेत त्याच्यामध्ये दोन हजार सतरा साली भाजपला एकूण सगळ्या जागा मिळून दोनशे चौऱ्याऐंशी जागा होत्या, पण आतापर्यंतचा जो कल आहे त्यात चारशे दहा जागा भाजपला मिळालेल्या आहेत. त्यामुळे एक मला असं वाटतं मोठी उडी ही भारतीय जनता पक्षाने मारलेली आहे आणि तशीच आमच्या मित्रांनाही चांगल्या जागा या ठिकाणी मिळालेल्या आहेत. साधारणपणे आपण एकशे पंचवीस पंचायत समितीचा जर कल बघितला तर या एकशे पंचवीस पैकी साधारणपणे पन्नास या पंचायत समिती भारतीय जनता पक्षाकडे असतील, सव्वीस शिवसेनेकडे असतील, तेवीस राष्ट्रवादी काँग्रेसकडे असतील. बाकी मग आपण विचार केला तर एक सात ते आठ काँग्रेसकडे, सात ते आठ शरद पवार यांच्या पार्टीकडे आणि उबाठाकडे पाच अशा पद्धतीची आत्ताची परिस्थिती आहे. त्यामुळे इथे देखील आपण जर विचार केला तर महायुतीला एकशे पंचवीस पैकी शंभरच्या वर पंचायत समिती जिंकता आलेल्या आहेत. हे देखील मला असं वाटतं एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. दुर्दैवाने या निवडणुकीच्या दरम्यान आमचे महायुतीतले एक वरिष्ठ नेते अजितदादा पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याचंही एक प्रकारे दुःख आम्हा सर्वांना आहे. मी स्वतः हा निर्णय केला होता की त्यामुळे मी प्रचार करणार नाही, त्यामुळे मी फक्त एक आव्हानाचा व्हिडिओ हा सगळ्या जिल्हा परिषदांमध्ये केला होता. पण एकूणच जी काही महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाची मानसिकता आहे ती मानसिकता यातनं पूर्णपणे समोर आलेली आहे. मग महानगरपालिका आणि आता जिल्हा परिषदा या सगळ्या निवडणुकातून महाराष्ट्र सरकारने केलेलं जे काम आहे या कामावर एक प्रकारे जनतेने शिक्कामोर्तबच केला आहे असं मी स्पष्टपणे म्हणेन. आमचे दोन्ही जे सहकारी पक्ष आहेत त्यांचंही मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि विशेषतः भारतीय जनता पक्षाचे आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचंही अभिनंदन करतो की त्यांच्या नेतृत्वात एक अतिशय उत्तम अशा प्रकारचा विजय भारतीय जनता पक्षाला मिळून आता तिसऱ्याही निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी हा नंबर एकचा पक्ष झालेला आहे. महाराष्ट्राच्या जनतेचे देखील अतिशय मनापासून आभार मानतो आणि त्यांच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याकरता आम्ही योग्य अशा प्रकारचा कारभार चालवू हे आश्वासन देखील त्यांना देतो.